हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज परत एकदा मी तुमच्यासोबत Shopping vlog घेऊन आलेली आहे. त्याआधी इथे बसून व्हिडिओ बनवायचं एक कारण म्हणजे ते तुम्हाला भिंतीवरती हे जे वॉल डिकॉर दिसत आहेत त्याच्याबद्दल मला कमेंट्स येतात, तर म्हटलं आजच्या व्हिडिओमध्ये ते देखील तुमच्यासोबत शेअर करावं. तर हे जे भिंतीवरती तुम्हाला दिसत आहेत ना, जे कॅन्डल होल्डर्स आहेत, तर त्याला एक स्पेस दिलेली आहे कॅन्डल होल्ड करण्यासाठी, तर त्यामध्ये मी कधीतरी कॅन्डल्स लावते, तर त्याच्याबद्दल तुमचे कमेंट्स येतात, त्यामुळे म्हटलं आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करावं. तर हे मी ॲमेझॉनवरून घेतलेलं आहे आणि हे खूप जुनं परचेज आहे, तर मला जर याची लिंक भेटली तर मी तुम्हाला नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करेन. आणि आजच्या व्हिडिओचं मेन रिझन जे आहे की Shopping vlog, तो मी आता तुमच्यासोबत शेअर करते. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिला प्रॉडक्ट आहे तो म्हणजे हे दिवे. तर हे दिवे तुम्ही बघितलेत, एवढे सुंदर दिसत आहेत. याच्यावरची ही जी मोराची डिझाईन आहे ना, ती माझ्या जुने जे माझे माझी जी मोठी समई आहे ना, तर हे जे दिवे आहेत ते मी मार्गशीर्ष महिन्यासाठी ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेले आहेत. तर ही डिझाईन मला एवढी आवडली, तुम्ही बघू शकता ह्याच्यावरती इथे इतकी सुंदर डिझाईन बनवली आहे आणि खाली देखील इथे असं फुलांची डिझाईन बनवलेली आहे. आणि ही जी मोराची डिझाईन आहे ना, ती माझी जी मोठी समई आहे ना त्याला परफेक्टली मॅच होतात. तर हे जे दिवे आहेत, साईज जर तुम्ही बघितली तर तुम्हाला ही जी साईज आहे ना ती म्हणजे एकदम छोटी पण नाही आणि एकदम मोठी पण नाही, अशी एकदम परफेक्ट साईजमध्ये आपल्याला जसे हवेत रोजच्या पूजेसाठी असं नाही, पण आपली जी नेहमीची पूजा असते, आता मार्गशीर्षसाठी जी पूजा आहे, तर माझे जे आधीचे दिवे आहेत ना ते माझ्या मामींना आवडले, जे कमळाच्या डिझाईनचे होते त्याच्यामुळे दिले. तुम्ही बघू शकता इतकं सुंदर डिझाईन आहे ह्याच्यावरची आणि मला असे डिझाईनचे जे दिवे आहेत ना ते खूप आवडतात. त्यानंतर सगळ्यात जास्त आवडलेलं म्हणजे हे आसन आहे. तर ह्या आसनावरती पैठणीची डिझाईन म्हणजे आपली इरकल, इरकलच्या डिझाईनचं हे जे आसन आहे इतकं सुंदर दिसणार आहे. तर हे जे आसन आहे ना, ह्या आसनला मागे आहे ना गादी आहे, म्हणजे इथे तुम्ही बघितलीत ना तर हे थोडंसं स्पंज त्यांनी इथे स्टिच केलेलं आहे आणि इथे मध्ये देखील एक टिच स्टिच मारलेलं आहे, ज्याच्याने हे आसन आहे ना ते इकडे तिकडे विस्कटणार नाही. काठ आहे तो इतका सुंदर आहे आणि इथे अशी ले लेस लावलेली आहे आणि ह्या कलर कॉम्बिनेशनमध्ये इतकं सुंदर दिसतंय हे. तर हे अशा इरकल पॅटर्नमध्ये, तर हे आपण चौरंगावरती पण टाकू शकतो किंवा आता आपल्या पाटावरती तर बसेलच. तर हे मी मार्गशीर्षसाठी देवीसाठी घेतलेलं आहे. तर हे असंच आपली जी नेहमीची पूजा आहे किंवा आपल्या मंदिरामध्ये देखील आपण हे अशा पद्धतीचं आसन टाकू शकतो.
तर हे जे आसन आहे ना ते अठरा बाय अठरा आहे, म्हणजे आपल्या चौरंगावरचंच आसन आहे, पण आपण हे पाटावरती वगैरे वापरू शकतो. पण ह्याचा जो डिझाईन आहे आणि याचं म्हणजे आत्ता हे जे नवीन ट्रेंडिंगवाले जे आत्ता आसन आलेले आहेत ना त्यामध्ये आहे. तर हे मी इंस्टाग्राम स्टोअरवरून ऑर्डर केलेलं आहे.
त्यानंतर पुण्यामधून अजून एक गोष्ट घेऊन आली होती, तर ही मी तुमच्यासोबत शेअर केली नव्हती. तर हे असं एक भिंतीला लावायचं असं एक वॉल डेकॉर आहे. तर माझा जो सिंक आहे ना, तिथली जी भिंत आहे ना ती पूर्ण ओपन होते आणि ते ओपन असं चांगलं दिसत नव्हतं. तर त्याच्यावरती हा जो असा एक वॉल डेकॉर म्हणून लावलेला आहे, तर फुल्ली ब्रास आहे, पुण्यातून घेतलेला आहे. तर ही एकच गोष्ट माझी राहिली होती तुमच्यासोबत शेअर करायची. तर याला आहे ना मी असं भिंतीला एक झिंका नेल म्हणून येतात, तर ते मी तुम्हाला जवळून दाखवते. तर हे मी वरती आणि खाली दोन्ही साईडला लावलेलं आहे. तर जर तुम्ही माझ्यासारखं असं रेंटवरती राहत असाल आणि जर तुम्हाला कोणती तरी अशी फ्रेम वगैरे भिंतीला लावायची असेल तर तुम्ही हे असे झिंका नेल्स लावू शकता. नाहीतर आपण प्रत्येक ठिकाणी ड्रिलिंग नाही करू शकत. प्रत्येक भिंतीला जर ड्रिलिंग केलं तर मग तो प्रॉब्लेम होतो. तर हे अशा पद्धतीचे झिंका नेल्स येतात. तर हे मी ॲमेझॉनवरूनच घेतलेले आहेत. तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करेन. तर हे इतकं सुंदर दिसतंय, हे पूर्ण माझ्या भिंतीवरती म्हणजे पूर्ण भिंतीचा जो लुक आहे ना तो चेंज होऊन गेलेला आहे. तर याच्यामध्ये मी कधी हो कॅन्डल ठेवत नाही, पण आज तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत होते म्हणून ठेवलं आहे. तर हे नुसतं देखील असं इतकं सुंदर वाटतं.
तर हे लक्ष्मीपूजनसाठी घेतलं होतं, पण आमचं अचानक आम्ही पुण्याला गेलो होतो, त्याच्यामुळे मी काय हे यूज केलं नाही. पण आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे मी ॲज अ स्टेन्सिल्स म्हणून एवढं सुंदर दिसणार आहे, बाहेर रांगोळीसारखं खूप छान असा लुक येणार आहे. तर हे जे पूर्ण आहे ना, हे एक पूर्ण पार्ट नाही आहे, वेगळं वेगळं आहे. मी तुम्हाला दाखवते. हे असं पूर्ण सेपरेटली दिलेलं आहे. हा जो वरचा पोर्शन तुम्हाला दिसतोय, हा जो वरचा पोर्शन दिसतोय ना तो देखील सेपरेट आहे. आणि हे बघा इथे दाखवते मी तुम्हाला, हे पूर्ण वेगळं आणि हे म्हणजे आपल्याला हे ठेवायला देखील व्यवस्थित ठेवता येतं. तर हे असं पार्ट्समध्ये भेटलेलं आहे. तर इतकं सुंदर दिसतंय. तर हे स्टेन्सिल्स म्हणूनच आहे, म्हणजे रांगोळी जर आपल्याला काढता येत नसेल ना तर आता हे नवीन असे ट्रेंडिंगमध्ये आलेले आहेत. तर हे खूप सुंदर आणि ह्याचा जो कलर आहे ना तो देखील इतका सुंदर आहे, म्हणजे मला तर खूप आवडला. तर हे फक्त एवढं जरी लावलं ना तरी पण खूप सुंदर दिसतंय, दुसरं काहीच करायची गरज नाही आहे. तर हे असं मी तुम्हाला दिवाळीमध्ये पण शेअर केलं होतं, पण म्हटलं परत एकदा तुमच्यासोबत शेअर करावं. तर ह्याच्यावरची ही जी डिझाईन आहे ना ती खूप छोटी छोटी छान अशी केलेली आहे. कलर कॉम्बिनेशन वगैरे खूप सुंदर आहे, म्हणजे आपण अशा कलर कॉम्बिनेशनमध्ये देखील साडी बघू शकतो.
अ, त्यानंतर हा असा एक वेगळ्या पॅटर्नचा तांब्या आहे, इतका छान दिसतोय. तर ह्याच्यावरचं हे जे झाकण आहे ना ते अशा पद्धतीने ओपन होतं. तर हे खूप जुनं आहे पण आता दिसलं आणि थोडंसं वेगळं देखील आहे, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर ह्याचा जो शेप आहे ना तो खूप छान आहे, असं हँडल आहे. तर हे बघा, हे अशा पद्धतीने ओपन होतं. तर हे असं टेबलवरती वगैरे पाणी ठेवायला खूप छान वाटतं. इथे असं नॉच दिलेली आहे, म्हणजे असं पकडून देखील आपण असं पाणी टाकू शकतो. तर हा एक असा तांब्या वेगळाच आहे. त्यानंतर देवीसाठी आहे ना हे असं मी म्हणजे चुनरी असते ना, तर ती चुनरी घेऊन आलेली होती. तर ही बघा, ही अशा पद्धतीची आहे. तर खूप मोठी आहे, म्हणजे ॲज अ आसन म्हणून पण मी वापरू शकते. ह्याच्यावरची डिझाईन म्हणजे एकदम डिसेंट डिझाईन आहे, खूप जास्त असं बटबटीत नाही आवडत मला, तरी अशी थोडी डिसेंट वाटली म्हणून घेतली. तर हे असं वस्त्र आहे देवीचं. ह्याचा जो कलर आहे ना तो खूप सुंदर आहे. मी ऑलरेडी तुमच्यासोबत याची व्हिडिओ शेअर केलेली आहे, पण म्हटलं जर कोणाची स्किप झाली असेल त्यांच्यासाठी. तर हे मागे आहे ना, हे पूर्ण त्यांनी एक मटेरियल लावलं आहे. तर हे जे मटेरियल आहे ना हे वॉशेबल नाही आहे. तर तुम्हाला वॉश जरी करायचं असेल ना तर नुसतं आपण असं आणि काही खराब होत नाही, वॉश करायची गरज नाही आहे. जर फक्त तुम्ही ह्याच्यावरती गोमूत्र वगैरे टाकून गुलाब गुलाबजल वगैरे जरी शिंपडलं ना तरी स्वच्छ होते, एवढा काही गरज नाही आहे. तर असं सुंदर वस्त्र मी मार्गशीर्ष महिन्यासाठी घेतलेलं आहे. आणि ह्याच्यावरती देखील हे असं काठ आहे, हे बघा पदर, हा एक पदर आहे. तर हे पदर खूप छान आहे हा पण. तर हे अशा पद्धतीने देवीचं वस्त्र आहे. त्यानंतर मी पुण्यातून घेतलेली ही उरली तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेली आहे, पण म्हटलं आज परत तुमच्यासोबत शेअर करावं. तर ही उरली देखील तुम्ही बघितलीत तर याच्यावरती देखील मोराची डिझाईन आहे. मला मोराची डिझाईन खूप आवडते आणि ऑलरेडी मी ज्यांच्या शेअर केलेली आहे. तर तुम्हाला फुल डिटेलमध्ये व्हिडिओ हवी असेल तर मी तुम्हाला ऑलरेडी लिंक ह्या उरलीची जी शॉपिंगची लिंक आहे ती तुम्हाला शेअर करेन. तर हे बघा, ह्याला खाली असे हँडल्स आहेत. तर खूप सुंदर असा लुक येतो. आणि मला कमेंट्स आल्या होत्या की ह्याच्या खाली काही पाट वगैरे यूज करू नको, तर मी नाही करणार, मी ही अशीच यूज करेन. तर हे बघा, खूप सुंदर असा लुक आलेला आहे ह्या उरलीचा.
मी ऑलरेडी माझी जी Kitchen tour आहे ना ती माझ्या हिंदी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, पण तरीही मला ह्या चॅनलवरती पण जर असं वाटते की मी Kitchen tour तुमच्यासोबत शेअर करावी तर मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुमच्या जर कमेंट्स आल्या म्हणजे मला बऱ्याच, तर मी या चॅनलवरती देखील तुमच्यासोबत माझी जी Kitchen tour आहे ना ती शेअर करेन. आणि एका वर्षामध्ये भरपूर चेंजेस केलेले आहेत, म्हणजे सहा महिन्यांपूर्वी मी माझी व्हिडिओ Kitchen टूरची जी व्हिडिओ आहे ती हिंदी चॅनलवरती अपलोड केली होती आणि ती आता ऑलमोस्ट म्हणजे दोन लाख होतील त्याला व्ह्यूज. तर मला खूप मस्त वाटतंय जेव्हा असे व्ह्यूज येतात तेव्हा. तर जर ती तुम्हाला Kitchen tour परत आता हवी असेल, आता भरपूर काय काय परत चेंजेस केलेले आहेत मी माझ्या किचनमध्ये, जर तर तुम्हाला परत माझी Kitchen tour हवी असेल तर जर मला कमेंट्स आल्या, तुमच्या भरपूर कमेंट्स असतील तर मी नक्की तुमच्यासोबत नेक्स्ट वीकची पहिली व्हिडिओ म्हणजे माझी Kitchen tour असेल, तर मला कमेंट करून सांगा. आणि आजचा हा ड्रेस म्हणजे मला जर कधीतरी येतो कमेंट की तुझा ड्रेस छान आहे, तर हा ड्रेस मी ॲमेझॉनवरून घेतलेला आहे. तर तुम्हाला आवडला तर याची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करेन. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.